Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे पाचोड येथे कार्यकर्त्यांकडून जेसीबीवरून पुष्पवृष्टी करत जल्लोषात स्वागत करण्यात आले.
Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे छत्रपती संभाजीनगरवरून बीडकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी जात होते. यावेळी पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजू नाना भुमरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा वाव्हळ, पैठण तालुका अध्यक्ष जगन्नाथ साळवे, उपाध्यक्ष गौतम सोनवणे, पैठण शहर अध्यक्ष जितू पोटफोडे, पैठण शहर उपाध्यक्ष मुकेश साळवे, पुंजाराम वाव्हळ, महादेव वाव्हळ, विकास वाव्हळ, गौतम वाव्हळ, देविदास मगरे, प्रदीप साबळे, कमलाकर साबळे, प्रेम वाव्हळ, श्रीकांत वाव्हळ, सोमनाथ जाधव, सागर वाव्हळ, आनंद मगरे, अमोल ससाने, पप्पू ससाने, प्रदीप वाव्हळ, काळू ससाने, बाळू ससाने, मुकेश साळवे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.